नमो बुद्धाय. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत ज्याने गरिबापासून श्रीमंतापर्यंत प्रत्येकाला ग्रासले आहे, ते म्हणजे पैशाची चिंता. आपण रात्रंदिवस धावतोय, कष्ट करतोय, पण तरीही मनात एक अनामिक भीती आहे, उद्या माझं काय होईल? पण तुम्हाला माहीत आहे का, 2500 वर्षापूर्वी एका राजपुत्राने ही सर्व संपत्ती का त्यागली असेल? त्यांना गरिबी हवी होती का? तर नाही. त्यांना हे शोधायचे होते की इतकी संपत्ती असूनही माणूस दुःखी का आहे? आज आपण बुद्धांच्या नजरेतून पाहणार आहोत की पैसा कमावताना मनाची शांती कशी टिकवायची. बुद्ध म्हणतात, दुःखाचे मूळ तृष्णा आहे. चिंतेचे कारण पैसा असणे ही समस्या नाही, पण पैशातच आपले संपूर्ण सुख शोधणे ही समस्या आहे. जेव्हा आपण पैशाला आपला मालक बनवतो तेव्हा आपण त्याचे गुलाम होतो. एका श्रीमंत व्यापाऱ्याची गोष्ट आहे, ज्याच्याकडे सर्व काही होते पण झोप नव्हती. बुद्धांनी त्याला सांगितले, तू तुझे धन साठवले आहेस पण ते वाटायला विसरला आहेस. जो स्वतःच्या मुठी आवळून धरतो त्याच्या हातात नवीन काहीच येत नाही. आजचा संदर्भ घ्या. आपण इंस्टाग्रामवरील इतरांचे वैभव बघून स्वतःच्या आयुष्याला कमी लेखतो. ही तुलनाच आहे आपल्या चिंतेचे मूळ कारण. बऱ्याच लोकांना वाटते की बुद्ध म्हणजे फक्त त्याग, पण हे चुकीचे आहे. बुद्धांनी कधीही असे म्हटले नाही की तुम्ही गरीब राहा. त्यांनी सांगितले की टोकाची श्रीमंती आणि टोकाची गरिबी या दोन्ही गोष्टी प्रगतीला बाधक आहेत. बुद्धांच्या अष्टांगिक मार्गापैकी एक म्हणजे सम्यक उपजीविका. तुमचा पैसा हा प्रामाणिक मार्गाने आलेला असावा. जर तुमची कमाई कोणालाही फसवून किंवा कोणाचे नुकसान करून झाली असेल तर तो पैसा तुमच्या घराला शांती कधीच आणणार नाही. तो पैसा चिंताच घेऊन येईल. बुद्धांच्या मते श्रीमंतीचे 4 प्रकार. अतिसुख, माझ्याकडे स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेशी संपत्ती आहे याचे समाधान. भोग सुख, आपल्या संपत्तीचा वापर स्वतःसाठी आणि इतरांच्या कल्याणासाठी करण्याचे सुख. अनन्य सुख, कोणाचेही कर्ज डोक्यावर नसण्याचे सुख. अनवद्य सुख, आपली संपत्ती निष्कलंक मार्गाने मिळवल्याचे नैतिक समाधान. खरा श्रीमंत तो नाही ज्याची बँक बॅलन्स मोठी आहे, तर खरा श्रीमंत तो आहे ज्याचे मन कोणत्याही परिस्थितीत स्थिर आहे.
गौतम बुद्धांनी पैशाची चिंता दूर करण्याचे उपाय सांगितले आहे. कृतज्ञता. तुमच्याकडे जे काही नाही त्याबद्दल रडण्यापेक्षा जे आहे त्याबद्दल निसर्गाचे आभार माना. दानांचा आनंद. बुद्ध म्हणतात, जसे एका दिव्याने हजारो दिवे लावले तरी त्याचा प्रकाश कमी होत नाही, तसे सुख वाटल्याने ते वाढत जाते. दान केल्याने मनातील अभाव ही भावना संपते. वर्तमानात जगा. पैशाची बहुतांश चिंता ही भविष्याची असते. आजचे काम प्रामाणिकपणे करा, उद्याची चिंता निसर्गावर सोडा. गरज आणि हाव यातील फरक ओळखा. गरजा पूर्ण होतात, पण हाव कधीच पूर्ण होत नाही. मित्रांनो, पैसा हे एक साधन आहे जे तुमचे ध्येय नसावे. पैसा खिशात असावा, डोक्यात नाही. जेव्हा तुम्ही पैशासाठी जगणे सोडून स्वतःच्या मूल्यांसाठी जगायला लागाल, तेव्हा चिंता आपोआप नाहीशी होईल. बुद्धांनी शिकवले की हे शरीर, ही संपत्ती नश्वर आहे. सोबत फक्त तुमचे कर्म येणार आहे. त्यामुळे इतके कमवा की तुमची गरज भागेल.